Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sawantwadi railway स्थानकात सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू असलेलं रिझर्वेशन काउंटर सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत 12 तास सुरू राहणार आहे. सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेकडून माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांचं लक्ष वेधलं होतं. त्यांनी त्वरित पाठपुरावा केल्यानंतर हा रिझर्वेशन काउंटर 12 तास उपलब्ध करून देण्यात आला आहे.
सावंतवाडी रेल्वे स्थानकातील रिझर्वेशन काउंटर पूर्वी केवळ सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत सुरू होता. कुडाळ आणि अन्य स्थानकात मात्र सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंत रिझर्वेशन काउंटर सुरू होता. सावंतवाडीत ही सोय नसल्यामुळे रिझर्वेशन करण्यासाठी येणाऱ्या प्रवाशांना मोठी गैरसोय होत होती. सावंतवाडी रेल्वे स्थानकातून सावंतवाडी शहरासह तालुक्यातील ग्रामीण भाग, वेंगुर्ला, रेडी, शिरोडा, बांदा ते दोडामार्गपर्यंत प्रवासी प्रवास करत असतात. त्या पार्श्वभूमीवर लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी असलेलं काउंटर रिझर्वेशन करण्यासाठी त्यांना केवळ सकाळी 8 ते दुपारी 2 वाजेपर्यंत काउंटर सुरू होता. याबाबत सावंतवाडी रेल्वे प्रवासी संघटनेकडून माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर त्यांनी रेल्वे प्रशासनाला केलेल्या सूचनेनुसार हा रिझर्वेशन काउंटर आता सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत 12 तास सुरू राहणार आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय दूर झाली असून खासदार नारायण राणे यांचे सावंतवाडीकरांकडून आभार मानण्यात आले. शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचंही या संदर्भात लक्ष वेधलं होतं. त्यांचंही आभार मानण्यात येत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.